लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
मेंढपाळाचा मुलगा ते I P S अधिकारी, बिरदेव डोणे यांची प्रेरणादायी वाटचाल. कडाक्याच्या उन्हात मेंढरे चारताना एक फोन आला, बिरदेव, तू I P S झाला आहेस, अभिनंदन. क्षणभर त्याच्या हातातलं काठी सैलावलं, नजर दूर डोंगरावर स्थिरावली आणि अश्रूंचा ओघळ दबल्या आवाजात उसळला. कारण हा क्षण फक्त यशाचा नव्हता, तो संघर्षाचाही साक्ष होता. कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातील जळोची गावचा बिरदेव डोणे हा एक मेंढपाळाचा मुलगा. घरची परिस्थिती हलाखीची, पण बुद्धीने अत्यंत तल्लख. शिक्षणाची जिद्द एवढी प्रबळ की संकटांचाही थेट सामना करत तो पुण्यात सी ओ ई पीमध्ये सिव्हिल इंजिनिअरिंगला पोहोचला. तिथेच त्याची भेट झाली प्रांजल चोपडे याच्याशी. एका ज्युनियरने ज्याचं जात पाहून ओळखलं की हा आपलाच आहे. दोघात घट्ट मैत्री झाली. प्रांजलने स्पर्धा परीक्षेचा मार्ग धरला आणि बिरदेवने त्याच प्रेरणेनं I A S I P एसच्या दिशेने निघाला. या प्रवासात अक्षय सोलनकर यांचंही पाठबळ मिळालं. कुणी आर्थिक मदतीसाठी तर कुणी मानसिक आधारासाठी सोबत होतं. पण बिरदेवच्या वाट्याला आलेल्या अडचणी संपल्या नव्हत्या. वडिलांना किडनी स्टोनसाठी शस्त्रक्रिया करावी लागली. घरची परिस्थिती हलाखीची, म्हणून बिरदेवने मेंढरे चारण्याची जबाबदारी स्वतःवर घेतली. निकालाच्या दिवशीही तो माळरानावर होता. पण त्याच दिवशी आकाशात नवा तारा चमकला होता. पाचशे एक्कावन्नव्या क्रमांकावर बिरदेव डोणे नाव झळकलं होतं आणि तो ठरला I P S. Mobile हरवल्यावर पोलीस तक्रार देण्यासाठी धावणारा बिरदेव तेव्हा सिस्टीमच्या दिरंगाईने हताश झाला होता. आज तोच बिरदेव I P S अधिकारी होऊन या सिस्टीममध्ये सकारात्मक बदल घडवण्याचं स्वप्न उराशी बाळगतो आहे. स्वतःच्या अनुभवातून शिकलेला जमिनीवरचा अधिकारी म्हणून तो उद्या काम करेल हे नक्की. ही केवळ यशोगाथा नाही, ही संघर्षाची साक्ष आहे. ही त्या प्रत्येक मुलामुलीची प्रेरणा आहे ज्यांनी परिस्थितीवर मात करत आपल्या ध्येयाशी प्रामाणिक राहिलं. बिरदेव डोणे हा एक माणूस नसून हजारो गरीब ग्रामीण तरुणांच्या आशेचा किरण बनला आहे. रिपब्लिकन वार्ता न्यूजसाठी कोल्हापूर प्रतिनिधी, ground reporter.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.